नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. पाहिजेत इकरा शिक्षण संस्था जळगाव संचलित विविध शाळा व महाविद्यालयात खालील दर्शविल्याप्रमाणे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पाहिजेत. तर मित्रांनो, दिलेल्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील. 1 नंबर, इकरा युनानी Medical College Hospital and Research Centre. पदाचे नाव 1, लिपिक. शैक्षणिक पात्रता BA किंवा BSc किंवा BCom, Urdu, Marathi, English typing. तर या ठिकाणी दिलेल्या शैक्षणिक पात्रतेबरोबरच उर्दू, मराठी आणि इंग्लिश टायपिंग आवश्यक आहे. एक पद भरण्यात येत आहे लिपिक या पदाचे. त्यानंतर नंबर 2, इकरा उर्दू High School and Junior College, Salarnagar, Jalgaon. रिक्त पदाचा तपशील. 1, शैक्षणिक पात्रता MA B.Ed, Urdu विषय एक पद. 2, BA B.Ed English विषयाकरिता एक पद. 3 नंबर, BSc B.Ed, एकूण दोन पद भरण्यात येत आहे. त्यानंतर 4 नंबर, लिपिक. शैक्षणिक पात्रता BA/BSc/BCom, Urdu, Marathi, English typing एक पद. त्यानंतर 5 नंबर, शिपाई, HSC pass, 12वी पास, एक पद. नंतर आहे कायम विना अनुदानित. नंबर 3, इकरा BM Jain Primary and Pre Primary School, Pratapnagar, Jalgaon. 1, HSC Montessori/D.Ed. शैक्षणिक पात्रता दिली आहे 12वी मॉन्टेसरी D.Ed, एक पद भरण्यात येणार आहे. त्यानंतर 4, इकरा HJ theme College of Arts and Science, Jalgaon. 1, पदाचे नाव लिपिक. शैक्षणिक पात्रता M.Com, Urdu, Marathi, English typing. तर शैक्षणिक पात्रतेबरोबरच उर्दू, मराठी आणि इंग्लिश टायपिंग आवश्यक. एक पद भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना. टीप 1, गरजू उमेदवारांनी अर्ज व शैक्षणिक पात्रतेच्या मूळ प्रतीसह म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह मुलाखतीस स्वखर्चाने दिनांक 9 डिसेंबर 2025 मंगळवार रोजी ठीक सकाळी 11 वाजता इकरा HJ theme college, Mehrun, Jalgaon येथे वेळेवर उपस्थित राहावे. तर मित्रांनो, मुलाखतीची तारीख दिली आहे 9 डिसेंबर 2025 आणि मुलाखतीचा वेळ आहे सकाळी 11 वाजता. मुलाखतीचे ठिकाण आहे इकरा HJ theme college, Mehrun, Jalgaon येथे वेळेवर उपस्थित राहावे. 2, वरील सर्व पदे संस्था स्तरावर मानधन तत्वावर भरण्यात येतील.